वडा सात वडा सात वडा या मैदानातला आणि सात मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत पाहायला मिळणार कारण हा खेळ आहे गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या गाडी सात सुटला सात मध्ये तीन गाड्या आणि तीन गाड्याचा महासंग्राम चालू आला कोण होणार सेने साडी पात्र इकडे दोन नंबर वरती सिसगाव खेळ आहेत तिकड्या तीन नंबर वरती वाहगाव आहेत आणि तिकडे चार नंबर वरती पुणे अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त गडी क्रमांक सातचा निकाल सातचा निकाल तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी नासा प्रसाद मोहिलशे तुम्हा सुसगाव कुमारी शौर्या शरद माने देवी खिंडी थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा एक नंबर गाडी किंग मारताच हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाहली हुजीला पाहला नाचा धुमा सुजगाव सचिन शेठ भरत वर्षे आणि अनुराव साळुंके सुजगावकरांचा नवमिंद केसरी बकासूर पाळा आणि त्याच्याबरोबर डाईला पाला शौर्य शरद शेठ माने देवी खिंडी आणि थैमान ग्रुप साखरवाडी यांची नवीन खरेदी बावड्या पळाला सुंदर अशी गाडी पळवली प्रशांत नवनी गाडी सेमीला पात्र ऐ,